चंदनाच्या वासंतिक उटी लावून गणपतीच्या मूर्तीची पूजा करण्याचे. मधुर सुवासिक पांढऱ्या शुभ्र फुलांची कलात्मक रचना डोळे दिपणाऱ्या फुलांच्या आरासीने पुणेकर सुखावून गेले.
चंदनाची वासंतिक उटी लावून श्री गणेशाच्या मूर्तीची पूजा करणे ही या मंदिराची चालत आलेली पद्धत आहे. मंगळवारी मंदिरात मोगऱ्याच्या फुलांनी मंदिर सजवण्यात आलं होतं.
नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमो नमः। श्री सिद्धिविनायक नमो नमः।
चंदनाची पूड आणि खास म्हैसूरहून मागवलेली सुगंधी द्रव्ये यांच्यापासून ही उटी बनवली जाते. श्री गणेशाच्या चांदीच्या मूर्तीला ही उटी लावली जाते. जवळजवळ हजारो मोगऱ्यांची फुले या मूर्तीला वाहिली जातात. मंदिराचा सारा परिसरच चंदनाच्या आणि मोगऱ्याच्या फुलांच्या सुवासाने घमघमून जातो. या ऋतूत विपुल प्रमाणात मोगऱ्याची फुलं मिळतात. त्यामुळे मंदिराचा गाभारा, भिंती, खांब आणि मंदिराचा कोपरान कोपरा मोगऱ्याच्या फुलांनी सुशोभित केला जातो. मंदिराला भेट देणाऱ्या प्रत्येक भाविकाच्या कपाळावर इथले पुजारी चंदनाचा टिळा लावतात. चंदनाची उटी आणि मोगऱ्याची हजारो फुले तसेच जुई, चाफा यांच्यासारखी सुवासिक फुले या सगळ्यांमुळे इथले वातावरण जणू स्वप्नवत होऊन जाते. इथे येणारे पुणेकर भाविक नेहमीच या प्रसंगाची सुवासिक आठवण बरोबर घेऊन जातात आणि नंतरही ती मनात जपतात.
जय गणेश. आज चैत्र पंचमी हा जो दिवस जो आहे हा ऋतू पालटण्याचा दिवस. या दिवशी आपल्या महाराष्ट्राचं जे लाडकं दैवत जे आहे पंढरीच्या पांडुरंगाचं, त्याच्या मंदिरामध्ये जो काय आत्ता हा जो ऋतू आहे हा उन्हाळ्याचा आहे, फार दाह झालेला असतो, शरीराची लाही लाही होते, काहिली होते. त्यामुळे देवाला सगळी चंदनाची उटी लावून त्याच्या भोवती सारा सुगंधित फुलांचा सारा हे करून येणारा पुढचा जो काही ऋतू आहे, म्हणजे हा पावसाळा आहे येणारा पुढचा, तर निसर्गाची अत्यंत चांगल्या पद्धतीची कृपा हो, अत्यंत चांगल्या प्रकारचा पाऊस पडो, या भूमिकेतनं हा आपल्या ग्रामीण भागामध्ये गेली शेकडो वर्ष केला जातो. या काकड.
पुणे मेट्रोसाठी प्रतिनिधी Rohan Gawali, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Pune.